नाशिकमध्ये सेंट्रल पार्कच्या विकासाला वेग, मनपा आयुक्त मनिषा खत्री यांनी केली पाहणी. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने नवीन नाशिकमधील पेलिकन पार्कच्या 17 एकर जागेत उभारण्यात येणाऱ्या मध्यवर्ती उद्यान सेंट्रल पार्क प्रकल्पाच्या कामाला वेग मिळत असून महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी या प्रकल्पाची पाहणी केली. या महत्वाकांक्षी प्रकल्पात नागरिकांसाठी आधुनिक आणि आकर्षक सुविधा देण्याचा मानस असून त्यात अम्युजमेंट राईड्स, विविध ठिकाणी उद्यान विकास, लहान मुलांसाठी स्वतंत्र खेळाची जागा, खुला रंगमंच, जॉगिंग ट्रॅक, टॉय ट्रेन आणि ऑर्किड रोप लागवडीसह ऑर्किडियम उभारण्याचा समावेश आहे. याशिवाय आधुनिक खेळण्याची व्यवस्था आणि फूड कोर्टही येथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर प्रकल्प दर्जेदार आणि वेळेत पूर्ण व्हावा यासाठी मनपा आयुक्त खत्री यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक निर्देश दिले आहेत. विशेषतः पर्यावरणपूरक उपक्रम म्हणून तीन ठिकाणी मियावाकी पद्धतीने वन विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, उद्यान अधीक्षक विवेक भदाणे, कार्यकारी अभियंता जितेंद्र पाटोळे, विभागीय अधिकारी जयश्री बैरागी, उपअभियंता हेमंत पठे तसेच अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नाशिक शहरातील नागरिकांसाठी हे सेंट्रल पार्क एक अद्ययावत आणि आधुनिक सुविधा असलेले हरित स्थळ ठरणार असून लवकरच हे उद्यान सर्वांसाठी खुले करण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.